उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली चिमुकल्या हमदानची भेट. दैवबलवत्तर म्हणून सुखरूप वाचलेल्या 2 वर्षाच्या हमदान मोहम्मद या 2 वर्षांच्या चिमुकल्याची काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात जाऊन भेट घेतली. यावेळी त्यांनी लहानग्या हमदानच्या तब्येतीची आस्थेने विचारपूस केली. यावेळी त्याच्या कुटुंबियांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांचे साश्रुनयनांनी आभार मानले. ठाण्यातील राबोडी येथे राहणारा हमदान हा आपल्या आजीकडे आला होता. तिथून पुन्हा घरी जाताना रिक्षाचालक असलेले त्याचे वडील गफूर मोहम्मद यांनी त्याला ठाणे पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या ध्यानसाधना महाविद्यालयाजवळील अंडरपासपाशी बोलावले. वडिलांना पाहून आजीचा हात सोडून धावत सुटलेला हमदान त्याचवेळी आनंदनगर नाल्यातील पाण्याचा उपसा करण्यासाठी मेन हॉलवर लावलेल्या पाईपवर पाय पडल्याने थेट 25 फूट खोल गटारात जाऊन पडला. स्थानिक नागरिकांनी याबाबत आरडाओरडा करून त्याला बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू केले. यावेळी त्यांनी तत्काळ शिवसेनेचे माजी नगरसेवक विकास रेपाळे आणि माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांना तिथे पाचारण केले. त्यांनी तत्काळ आपत्ती व्यवस्थापन यंत्रणांना बोलावून अथक प्रयत्न करून हमदानला बाहेर काढले. मात्र नाकातोंडात गटाराचे दूषित पाणी गेल्यामुळे तसेच गटारात त्याचा श्वास गुदमरल्यामुळे तो अत्यवस्थ झाला होता. त्यावेळी तत्काळ त्याला ठाण्यातील सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र त्याची तब्येत वेगाने ढासळत असल्याचे पाहून विकास रेपाळे आणि नम्रता भोसले जाधव यांनी तत्काळ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फोन करून तत्काळ त्यांच्या कानावर ही बाब घातली. त्यावेळी क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी हमदानला पुढील उपचारासाठी ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात दाखल करायला सांगितले. तसेच रुग्णालयातील डॉक्टरांना फोन करून त्याला वाचवण्यासाठी सर्वार्थाने प्रयत्न करावे यासाठी विनंती केली. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केल्याने आणि खाजगी रुग्णालयात वेळेवर चांगले उपचार मिळाल्याने हमदानचा जीव वाचला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात जाऊन स्वतः हमदानची भेट घेतली. तसेच डॉक्टरांकडून त्याची तब्येत कशी आहे ते जाणून घेतले. हमदानची तब्येत आता पूर्णपणे बरी असून नाकातोंडात दूषित पाणी गेल्याने झालेला न्यूमोनिया देखील आता आटोक्यात आला आहे. संकटकाळी धावून जाणे हे माणुसकी म्हणून आपले कर्तव्य होते. शिवसेना ही मदतीसाठी कायम पुढे धावून जाते असे उपमुख्यमंत्री शिंदे अनेकदा आपल्या भाषणात सांगतात. मात्र लहानग्या हमदानच्या मदतीसाठी ते धावून गेल्याने त्यांच्या संवेदनशील स्वभावाचा प्रत्यय पुन्हा एकदा पाहायला मिळाला आहे. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
डॉक्टर आनंदीबाई जोशी प्रसूतीगृहाचे सुसज्ज रुग्णालयात रूपांतर. परिवहन मंत्री आणि स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांच्या निधीतून डॉक्टर आनंदीबाई जोशी प्रसूतीगृहाचे अत्याधुनिक रुग्णालयात रूपांतर करण्याच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा आज संपन्न झाला. ब्राह्मण विद्यालय समोर वर्तकनगर येथे हा सोहळा पार पडला. या नव्या रुग्णालयात 100 खाटांची आधुनिक सुविधा उपलब्ध होणार असून परिसरातील नागरिकांसाठी हा प्रकल्प एक मोठा दिलासा ठरणार आहे. अत्याधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञान, उन्नत उपचार व्यवस्था आणि रुग्णसेवेसाठी आवश्यक सोयीसुविधांनी परिपूर्ण अशी रचना या रुग्णालयाची असणार आहे, असे प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी यावेळी केले. या सोहळ्याला माजी महापौर हरिश्चंद्र पाटील, ठाणे महापालिका उपायुक्त उमेश बिरारी, वैद्यकीय अधीक्षक प्रसाद पाटील, राजेंद्र फाटक, राधिका फाटक, विमल भुईर, कल्पना पाटील, भगवान देवकाते आदी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी या प्रकल्पामुळे वर्तकनगर आणि आसपासच्या भागातील आरोग्यसेवा अधिक सक्षम होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या निधीतून रुग्णालयाच्या उभारणीसाठी केलेला हा उपक्रम आरोग्य क्षेत्रातील एक महत्त्वाचा टप्पा असल्याचे उपस्थितांमध्ये समाधान व्यक्त होताना दिसले. Bureau report, Janadesh.
आपली माणसं, आपला देश, पहात रहा जनादेश.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
आपला दवाखाना कर्मचाऱ्यांचा थकीत पगार अखेर जमा. आमदार संजय केळकर यांच्या सातत्यपूर्ण आणि आक्रमक पाठपुराव्यामुळे आपला दवाखाना उपक्रमामधील कंत्राटी कर्मचाऱ्यांचा 3 महिन्यांपासून थकीत असलेला पगार अखेर त्यांच्या खात्यावर जमा झाला आहे. ठाणे महापालिकेने शहरात 40 ठिकाणी सुरू केलेला आपला दवाखाना उपक्रम व्यवस्थापन कंपनीने बंद केल्याने या दवाखान्यात काम करणारे कर्मचारी आणि परिचारिका बेरोजगार झाले होते. त्यांचा 3 महिन्यांचा पगारही थकला होता. याबाबत त्यांनी जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन निवेदन दिले होते. ठाणे महापालिकेने बंगळुरू येथील कंपनीला कंत्राट दिले होते. ऑक्टोबरपर्यंत या कंपनीकडे कंत्राट होते, मात्र ऑगस्टमध्येच हे दवाखाने बंद पडले. तत्पूर्वी मागील 3 महिन्यांचा पगार देखील कंपनीने कर्मचाऱ्यांना दिला नव्हता. त्यामुळे कर्मचाऱ्यांची दिवाळी देखील कोरडी गेली. या कंपनीला 56 लाखांचा दंड ठोठवण्यात आल्याचे प्रशासनाचे म्हणणे असले तरी ही कंपनी महापालिकेला दाद देत नव्हती. त्यामुळे महापालिकेने कंपनीकडून सर्व दंड वसूल करून कर्मचाऱ्यांचे रखडलेले पगार द्यावेत आणि संबंधित कंपनीला काळ्या यादीत टाकावे, अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी केली होती. ही बाब अत्यंत गंभीर असून प्रशासनाने तातडीने कारवाई करावी, अन्यथा या कर्मचाऱ्यांचा महापालिका मुख्यालयावर धडक मोर्चा काढण्यात येईल, असा इशाराही आमदार संजय केळकर यांनी देत आक्रमक भूमिका घेतली होती.
आज अनेक विषयांच्या बरोबर दोन महत्त्वाचे विषय या ठिकाणी आले होते. जे जे दुर्लक्षित आहेत, वंचित आहेत, अशी लोक या ठिकाणी त्यांना न्याय मागण्यासाठी येतात. ही देखील एक समाधानाची गोष्ट आहे आणि त्यांना मिळतोय. तर फालेरिया खात्याचे जे आमचे सफाई कामगार आहेत त्यांना देखील वारसा हक्क मिळावा म्हणून आपण सातत्याने जो पाठपुरावा करत होतो, तर महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी आता त्यांना मिळायला सुरुवात झालेली आहे. सुरुवात जी आहे ती आम्ही केली आहे आणि त्याच्यामुळे पुण्याला अशा प्रकारचे जे कामगार आहेत निरनिराळ्या खात्यामधले, पण सफाई कामगार जे घाणीत काम करतात असे, तर त्यांना आता वारसा हक्क मिळण्याचा निर्णय झाला आहे. ठाणे महापालिकेमध्ये देखील करण्यासंबंधी आता पुढच्या काळामध्ये आम्ही पाठपुरावा करणार आहोत. महामुंबईमध्ये देखील मुंबई महापालिकेच्या देखील आयुक्तांच्या बरोबर आम्ही मीटिंग घेऊन तेही कामगार आले होते, तर त्यांच्याकरता देखील आम्ही करण्याचा आमचा ठरलेला आहे. बाकी SRAमध्ये फसवणूक, पात्र अपात्र, सायबर गुन्हे हे फार वाढलेले आहेत आणि त्याच्यामध्ये देखील फसवणूक झालेली लोक या ठिकाणी आलेले होते. एक नालासोपारावरनं बिल्डिंग जी आहे ती पाडून टाकली, परंतु 10 वर्ष झाली त्यांना घरच मिळालेलं नाही. ते नालासोपाऱ्यावरून इथे या ठिकाणी आले होते आपल्या या कार्यक्रमामध्ये आणि त्यांना देखील निश्चितपणे न्याय मिळाला पाहिजे.
तसेच याबाबत पाठपुरावाही सुरू ठेवला होता. अखेर प्रशासनाने तातडीने कार्यवाही सुरू करत डॉक्टर, परिचारिका आदी कर्मचाऱ्यांचे रखडलेले 3 महिन्यांचे पगार त्यांच्या खात्यात जमा केले. पगार मिळाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण असून त्यांनी आद केळकर यांचे आभार मानले आहेत. Bureau report, Janadesh.